जयोस्तुते श्री महन मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहम यशोयुता वंदे. अर्थात या देशाने आज समस्त जगताला स्वातंत्र्यवीरांपासून ते क्रांतीवीर आणि नव्हे नव्हे तर अनेक वैचारिक माणसं दिली की ज्याच्यामुळे फक्त भारत देशच नाही अजरामर झाला, तर त्यांनी त्याच्याकडनं जगाने काहीतरी शिकावं आणि आज जगाच्या पाठीवर सावरकरांनी स्वतःच्या भारताचा अभिमान कुठेतरी पोचवलेला आपल्याला दिसतो. अर्थात लहानपणापासून शैक्षणिकपासून सांस्कृतिक, राजकीय सगळ्या कारकीर्द करत असताना आपल्याला त्यांच्या जीवनाचे अथांग रूप बघायला मिळतात. ने मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला असे म्हणणारे सागर असे म्हणणारे सावरकर खऱ्या अर्थाने सागराही पेक्षा अथांग आहेत आणि त्याच विषयाला तुमच्या सर्वांसमोर बोलण्याकरता उपस्थित. नमस्कार, मी स्पर्धक सांकेतिक कोड क्रमांक पंधरा आपल्या सर्वांसमोर विषय मांडतोय स्वातंत्र्य सावर स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे भाव आणि त्यांचे दर्शन. अर्थात जेव्हा आपण लहानपणापासून अत्यंत त्यांच्या गोष्टी बघत असतो तेव्हा वयाच्या बाराव्या वर्षी ज्या वेळेला अठराशे एकोणऐंशी साली अठराशे त्र्याऐंशी साली जेव्हा त्यांचा जन्म होतो, वासुदेव बळवंत फडके जेव्हा एडनच्या तुरुंगामध्ये हाडाचे काडे होऊन मरतात, त्याच्यानंतर त्याची बातमी जेव्हा केशरीमध्ये छापून येते, अशा वेळेला त्या वार्तापत्रावरती हात ठेवून शपथ खाणारे चाफेकर बंधू जेव्हा अठराशे अठ्ठ्याण्णव साली फाशीवरती जातात तेव्हा तेच वार्तापत्र केशरी रूपाने भगूर या गावी जातं आणि वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी ते वार्तापत्र घरातल्या चामुंडा देवतेच्या समोर ठेवून मी आता या भारताच्या स्वातंत्र्याकरता सशस्त्र क्रांतीचा केतू निर्माण करून शत्रूस मारिता मारिता मरेतो झुंजेन असं म्हणत स्वातंत्र्याची क्रांतिगीता स्वतःच्या हाताने लिहिणारे सावरकर खऱ्या अर्थाने मला त्यावेळचे एक अत्यंत निपजलेले आणि त्याहीपेक्षा ज्ञानवंत क्रांतीवीर ठरतात. प्रत्येक वेळेला स्वतःला बलिदान करणं हे क्रांतीवीरांचं लक्षण नाही, पण आपलं बलिदान कोणत्या गोष्टी करताय हे लोकांना पटवून देण्याचं काम सावरकरांकडनं जे प्रकर्षाने झालं, नव्हे नव्हे भारताच्या सांस्कृतिक गोष्टी, राजकीय गोष्टी, शैक्षणिक, राजकीय सगळ्याच गोष्टी अबाधित ठेवून जेव्हा ते बलिदानाकरता सज्ज होतात ना, तेव्हा त्यांच्यातला एक प्रखर देशभक्त सुद्धा मला बघायला भेटतो. जेव्हा मित्रमेळा नावाची संघटना नाशिक सारख्या ठिकाणी जेव्हा ते स्थापित करतात तेव्हा फक्त माझं कल्याण नको व्हायला, हे जननी तुझसाठी जनन, हे जननी तुझसाठी मरण, हे जननी तुझसाठी मरण ते जनन, हे जननी तुझवीन जनन ते मरण. अरे या देहापासना त्या देवाकडे जाण्याच्या मध्ये देश नावाची गोष्ट लागते, त्या देशाचे आपण काहीतरी देणे लागतो. अशा कर्तृत्वाना बलिदानाने सिद्ध होण्याकरता मित्रमेळा नावाची संघटना जेव्हा निर्माण करून पुण्यासारख्या फर्ग्युसन ठिका फर्ग्युसन कॉलेज सारख्या ठिकाणी जेव्हा बी एची परीक्षा देत असताना ते अभिनव भारत सारख्या योजना राबवून जेव्हा सगळ्या मुलांना एकत्रितपणे प्रत्येक आठवड्याच्या रविवारी छत्रपतींच्या गीता सांगतात आणि छत्रपतींवरती सर्वात पहिली आरती रचतात, जयदेव जयदेव जय जय शिवराया याया अनन्य क्षरणा आर्या ताराया, असं जेव्हा म्हणत ते विद्यार्थ्यांना एकत्र करतात ना, तेव्हा समग्र भारताला एकत्र करून तो सशस्त्र क्रांतीचा केतू उभा करण्याकरता ते प्रकर्षाने मला सज्ज होताना दिसतात. त्यांच्यातल्या ह्या भावाचं दर्शन करत असताना जेव्हा ते प्रकर्षाने लोकमान्य टिळकांसोबत जातात ना, तेव्हा सगळ्या लोकांना एकत्र करून आता इंग्रज सरकार आपल्यावरती अशा पद्धतीचं जुलमी वक्तृत्व करत आहे तर आपल्याला कुठेतरी त्यांना थांबवायला हवं, याच्याकरता जेव्हा ते पुण्यासारख्या ठिकाणी विदेशीचा बहिष्कार म्हणून याच पत्रीपुळा शेजारी जेव्हा विदेशी कापडांची होळी करताना मला दिसतात ना, तेव्हा लोकमान्य टिळक सुद्धा म्हणतात, अरे सावरकर तू तर लहान मुलांबरोबर खेळत होतास, पण अशा पद्धतीची होळी करून जेव्हा तू कुठलीही होळी करणं आणि विदेशी कपड्यांची होळी करणं म्हणजे इंग्रजी सत्ताधारी बाजूला असताना आता आमचे भारतीय तुम्हाला घाबरत नाहीत असं म्हणत जेव्हा ते होळी करतात आणि टिळकांचा हात धरून जेव्हा ते क्रांती गीतेमध्ये येतात आणि सगळ्या लोकांना एकत्र करतात ना, तेव्हा त्यांच्यातला निडरतेचा भाव सुद्धा मला तितकाच प्रकर्षाने तुमच्या समोर दिसतो. अर्थात जेव्हा सावरकर इथून लंडनला निघून जातात तेव्हा पहिल्याच दिवशी अगदी जेव्हा ते लंडनमधल्या इकडच्या असणाऱ्या हॉस्टेलमध्ये जातात ना, तेव्हा पहिलीच तंद्री त्यांना लागते की अरे याचं नाव इंडिया हाऊस काय आहे, माझ्या भारताचं भवन आहे ना, त्या इंडिया हाऊसचं नामांतर जेव्हा पहिल्याच दिवशी ते भारत भवन करतात आणि ती तार जेव्हा लोकमान्य टिळकांकडे येते ना, तेव्हा लोकमान्य टिळक म्हणतात आपला सावरकर लंडनला पोचला बरं का. जेव्हा अशा पद्धतीचं कार्यकत्व रावणाच्या लंकेमध्ये जाऊन मारुतीने करावं हे जेव्हा दिसतं ना, तेव्हा त्यांच्यातला मला निडरता, निसाहसी वृत्ती आणि त्याही पेक्षा स्वतःमध्ये अत्यंत साहस भरलेला आणि त्याही पेक्षा संघर्षातनं वरती आलेला सावरकर प्रकाशाने मला दिसतो. घराची कोणतीही असुविधा, घरातल्या कोणत्याही गोष्टींबद्दल मनामध्ये लोभ न ठेवता, न पत्नी न मुलगा न भाऊ न बहीण, कोणत्याही गोष्टीची उपमा न ठेवता फक्त देशकार्याकरता, देव देश आणि धर्म याच्याकरता समर्पित राहून आणि त्याही पेक्षा धर्मातली अंधश्रद्धा दूर करत नास्तिक हिंदू म्हणून मी जन्मला आहे, असिंधू सिंधू पर्यंत यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूशैव सवै हिंदू इति स्मृता. कोणताही भाषा भेद धर्म जाती पंच वंश या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे असणारा आमच्या भारतभूमीतला हा हिंदू धर्म खऱ्या अर्थाने सहिष्णू आहे हे जेव्हा मला दिसतं ना, तेव्हा त्यांच्यातला धर्म सहिष्णू माणूस, ज्ञान पिपासिता वृत्ती असणारा आणि धर्म चिकित्सक हा भाव मला सावरकरांमध्ये दिसून येतं. जेव्हा हे सकल जगामध्ये छान अमुचा प्रियकर हिंदुस्थान, केवळ पंच प्राण अमुचा प्रियकर हिंदुस्थान, जननी तुझ्या सन्मान रक्षणी अर्पुरणी हे प्राण, शत्रुकंठ भंगो निघालो तुझं दारुण रक्त स्नान, असं जेव्हा ते म्हणत प्रकर्षाने पुढे येतात आणि जेव्हा अठराशे सत्तावन्नच्या युद्ध लढ्यामध्ये जेव्हा इंग्लंडमध्ये त्या त्या पद्धतीची विपश्यना ज्या वेळेला केली जाते, त्या त्या गोष्टीची विटंबना केली जाते, ती विटंबना होऊ नये त्याच्याकरता इंग्लंडच्याच लायब्ररीमध्ये जाऊन तिकडच्या पुस्तकांचा संदर्भ घेत जेव्हा ते अठराशे सत्तावन्नचं युद्ध समर नावाचं ग्रंथ प्रकाशित करतात आणि त्या ग्रंथ प्रकाशनावरती जेव्हा बंदी येते ना, तेव्हा बंदी असलेल्या ग्रंथामध्ये नेमकं काय लिहिलंय हे वाचण्याकरता ते ग्रंथ अधिकाधिक विकले जातात आणि स्वतःच्या देशांमधल्या लोकांची, देशभक्तांची विटंबना मी बाहेरच्या देशामध्ये सहन करू शकत नाही असं जेव्हा सावरकर म्हणतात ना, तेव्हा त्यांच्यातला देशभक्ती असणाऱ्या माणसांबद्दलचा प्रेम खऱ्या अर्थाने दिसून येतं. आज वेळेची मर्यादा आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे फारसं बोलता येत नाही, पण जेव्हा ते काथ्या कुटत असताना सुद्धा लहान लोकांना, त्यांच्यासोबत असणाऱ्या तुरुंगातल्या लोकांना जेव्हा हनुमान चालिसा शिकवतात, ख्रिश्चन तर त्यांची प्रार्थना करतात, मग तुम्हाला प्रार्थना करायला काय होतं, याच्याकरता निरक्षर असणाऱ्या माणसांना पण जे तेव्हा शिकवतात आणि त्यांना कुठेतरी पुढे नेतात, तेव्हा प्रकर्षाने त्यांच्यातला मला बुद्धिवान सावरकर सुद्धा दिसतो. जे जे आपणाशी ठावे ते इतरांशी द्यावे आणि शहाणे करून सोडावे सकल जन, असं जेव्हा प्रकर्षाने ते करतात ना, तेव्हा त्यांच्यातला मला एक अत्यंत अभ्यासू वृत्ती असणारा सावरकर सुद्धा दिसून येतं. शेवटी जाताना सावरकरांचं चरित्र तर अखंड आहे, पण त्यांनी लिहिलेल्या एका ओळीने आजच्या या भाषणाची अंत करतो. त्यांनी सांगितलंय, श्रीबाजींचे रक्त पेरले खिंडीत त्या काळा आणि म्हणून रायगडी स्वातंत्र्याचा थोर वृक्ष झाला. त्यांनी तर कार्य अमाप केलंय, पण त्यांना आपल्याकडनं काहीतरी अपेक्षा आहे. श्रीबाजींचे रक्त पेरले खिंडीत त्या काळा म्हणून रायगडी स्वातंत्र्याचा थोर वृक्ष झाला. अहो बंधुनो पूर्वजा ऐसे स्वतंत्र रणगाजी, स्वतंत्र त्या पूर्वजा शोभतो वंशज काजी, विनवी विनायक यातील घ्यावे समजून अर्थाला, आणि चला घालू स्वातंत्र्य संगरी रिपुवरी घाला. मनपूर्वक धन्यवाद.